काल आपल्याकडे एक तक्रार आली होती त्याच्यात फिर्यादी कल्पना दिले फराळे त्यांनी येऊन आपल्याला सांगितला होता ते एक ते जे आपला हे आहे जे सध्याची मैयत आहे ते त्यांना गंभीर दुख दुखापत झाली होती का त्यांना रॉडने हाताने हातावर आणि पायावर धांड्यावर डोक्यावर मार आ, मार लागला होता त्या अनुषंगाने आपण लगेच त्याच्यावर एकशे नऊ बी एन एस प्रमाण गुन्हे दाखल केले होते जे जुना एकशे तीनशे सात होता आय पी सीच्या अनुषंगाने आपला तपास जा, चालू होता त्याच्यात त्याने सहा रुपयेच्या नाव दिले होते आ, आज त्यांच्या मृत्यू झाला होता तो त्याने आपल्याकडे बॉडी आणले होते सध्या एस पी ऑफिसला जे ते फिर्यादी होते त्यांची काही मागणी होती आपण त्यांच्याशी बोलले त्यांची दोन मागणी होती जनरली एक तरी आपल्या काहीतरी त्यांना एफ आय आर मध्ये ऍड करायचे करत आहे ऑलरेडी आणि दुसरी त्यांची काही कर्मचारीवर तक्रार होती ते पण आपण घेतली आहे घेतली आहे आणि ते कायद्याप्रमाणे आपण त्याच्यावर कारवाई करणार आहे मला मारल रे दिवस दिसापासून आमच्या मागा आहेत देवाच्या पाया पडायला आल्यावर सासऱ्याला आमच्यावर मारलं आणि हिचकिर करतात व्हा देत नाही दहा पंधरा जणां आज काय झालं माशिरी सांग आज वे आज गेली ती त्या खुनाप्रमाणे ज्या ज्या दिवशी मारल आमच्या आजोबाला त्याप्रमाणे आज आम्ही त्यांना हॉस्पिटल सिव्हिल हॉस्पिटल सोलापूर या ठिकाणी दाखल केलं होतं आणि तिथून आम्हाला डेड बॉडी वापस आली त्यानंतर आमच्या आजोबा मैत झालेले आहेत त्यानंतर आम्ही आमचा आम्हाला न्याय मिळाला पाहिजे म्हणून आम्ही आरोपी असतील पण त्यांनी काय प्रोसिजर केली त्या अटक झाली नाहीत त्यामुळे आम्ही आमचा न्याय मिळण्यासाठी इथपर्यंत आलो काय इथं काय आणलं इथं आम्हाला काय आणलं कुठे काय काय आम्हाला इकडे आणून दिलं नाही चार वेळेस आमची गाडी आढळली आम्हाला तिथे लाठी चार केला आता एक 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 आम्ही स्त्री आहोत ही माझी चुलती आहे मी त्यांची मुलगी आहे आमच्यावर अत्याचार होत आहे तो माणूस आम्हाला त्यांच्यापासून जीवाला धोका आहे माझ्या चुलतीला त्या माणसाने तीन चार वेळेस मारलेला आहे तरी पण तुम्ही जी न्याय व्यवस्था आहे त्यांना माझी नम्र विनंती आहे की आम्हाला न्याय दिला पाहिजे महिलांविरुद्ध हात उचलणार राहिला अटक झाली पाहिजे फाशीची शिक्षा भेटली पाहिजे माझी कळकळीची विनंती आहे